नमस्कार, सीतांजली किचनमध्ये सर्वांचं मनापासून स्वागत आहे. आज आपण जिरा राईस बनवणार आहोत आणि तो सुद्धा रेशनच्या तांदळाचा. तर हे आहेत रेशनचे तांदूळ. तर अजून हे निवडायचे बाकी आहेत. तर आपण रेशनच्या तांदळापासून बनवणार आहोत, तर खूप छान लागतो. आणि त्यासाठी बघा आपण साहित्य घेतलेलं आहे. तर 1 चम्मच जिरा आहे, 2-3 काळा मिरी, लवंग, दालचिनी, तेजपत्ता. त्यानंतर बघा हे तांदूळ आहेत, ते मी स्वच्छ धुवून घेतलेत आणि निवडून पण घेतलेत आणि 15 मिनटं हे तांदूळ मी भिजत ठेवले होते. तरी आता हे तांदूळ भिजून झालेत आपले. आता मी कुकरमध्ये बनवणार आहे, तर कारण कुकरमध्ये पटकन बनतो आणि छान बनतो एकदम. तर मी इथे 2 पळी तेल टाकलेलं आहे आणि त्यामध्ये मी 1 चम्मच तूप टाकून घेतलेलं आहे. बघा तेल आता छान गरम झालेलं आहे, तेल तूप. आता आपण जे अख्खे मसाले घेतले होते ते आपण टाकायचे आहेत. बघा छान असे परतून घ्यायचे आणि जिरं वगैरे छान फुललेलं आहे, पाहू शकता. आता त्यामध्ये पाणी टाकून घ्यायचं आहे. तर इथे मी पाणी टाकून घेतलेलं आहे, तर मी अंदाजेच टाकलेलं आहे. त्यानंतर आपण जे तांदूळ धुवून ठेवले होते ते सुद्धा टाकून घ्यायचे आहेत. त्यानंतर माझ्याकडे वाटाणे होते, ताजे मटर ते आहेत, तर ते मी टाकलेत थोडेसे. त्यानंतर चवीनुसार मीठ, सगळं मिक्स करून हलवून घ्यायचं आहे, छान मिक्स करायचं. आणि आता मी इथे माझ्याकडे जे बटर होतं थोडं ते टाकलेलं आहे. बटरमुळे ना खूप छान चव येते एकदम. आणि आता कुकरचं झाकण लावून मी 2 शिट्टी घेणार आहे. तर बघा 2 शिट्ट्या झालेल्या आहेत आणि आता कुकर थंड झाल्यानंतर मी तुम्हाला दाखवते. तर बघा थंड झालेला आहे, आता खोलून बघते मी. पाहू शकता छान झाला आहे, मस्त असा जिरा राईस आपला तयार झालेला आहे. आता मी तुम्हाला एका डिशमध्ये पण काढून दाखवते, खायला पण छान लागतो. जरी रेशनच्या तांदळाचा आहे तरी पण खायला टेस्टी हा जिरा राईस लागतो. तर तुम्ही पण नक्की बनवा आणि बघा मस्त झाला आहे. तर मैत्रिणींनो सबस्क्राईब करा, लाईक करा आणि चला परत भेटूया आपण अशाच एका नवीन.